भाजपा पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांचा दौरा अमरावती जिल्ह्यात दोन सप्टेंबरला आयोजित असताना पाटील यांचे अमरावती शहरात आगमन झाल्यावर त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. विदर्भाचे आराध्य दैवत असलेल्या अंबादेवी मंदिर समोर पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी माजी राज्यमंत्री प्रवीण पोटे, शहर अध्यक्ष किरण पातुरकर यांच्यासह भाजपा नगरसेवक नगरसेविकांनी त्यांचा सत्कार केला.
असं आहे की मूळ भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे संघटन सरचिटणीस या जिल्ह्यात राहणारे श्रीकांत भारतीय यांच्या कुरे गावामध्ये घरामध्ये गेली अनेक वर्ष, म्हणजे शंभर दोनशे वर्ष मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं आणि जवळ तीन चार पिढ्याची वारीची परंपरा आहे. ते मंदिर खूप चांगलं केलं आणि एक संतपीठ उभं केलं. एकशे वीस विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन मिळणार. ते दिवसभर शालेय अभ्यासक्रम करायचा आणि संध्याकाळी वारकरी संप्रदायात शिकवलं. त्याची काल वास्तुशांत होती म्हणून मी आलो. माझा स्वभाव असा आहे की प्रत्येक वेळेला काही ना काही प्रवास, भेटीगाठी करायची, याला काही हेतू नाही. आता प्रवास म्हटल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये जो जोश आहे त्यामुळे प्रचंड स्वागताचे कार्यक्रम चाललेले आहेत. ही स्वागताचे कार्यक्रम हे दाखवत आहेत की भारतीय जनता पार्टीचं गावोगाव काम वाढत चाललेलं आहे आणि लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीच्या बद्दल रोष आहे, राग आहे आणि तो राग व्यक्त करण्यासाठी ते मोठ्या प्रमाणावर येत आहेत. मी जिथे जाईन ते शो दीडशे दोनशे लोक आहेत.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.